जनावरांच्या पोटात बादलीभर प्लास्टिक, शस्त्रक्रियांमधून वास्तव आलं समोर. मानवीय निष्काळजीपणा प्राण्यांच्या जीवावर. जिल्ह्याच्या शहरी भागांमध्ये प्लास्टिकच्या पिशवीतून फेकून दिलेलं अन्न भटक्या जनावरांसाठी जीव घेणं ठरतंय. कारण पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी केलेल्या किचकट शस्त्रक्रियांमधून जनावरांच्या पोटात 25% प्लास्टिक असल्याचं आढळून आलंय. जनावरांच्या पोटातून बादलीभर प्लास्टिक साचून राहण्याला माणसाच्या चुकीच्या सवयी, बेफिकिरीपणा जबाबदार ठरत आहे. प्लास्टिक पिशव्यांमधून खाद्यपदार्थ टाकून दिल्यानं मुकी जनावरे प्लास्टिक सहज ते खात असतात. त्यांचं पोट फुगलं की ते पशुपालक त्यांना उपचारासाठी घेऊन जातात. पोट फाडून शस्त्रक्रिया केल्यानंतर बादलीभर प्लास्टिक बाहेर निघतं. त्या जनावरांवर वेळीच उपचार होत नाहीत, ते तडफडून मरतात. माणसांच्या चुकीच्या सवयी जनावरांच्या अशा मृत्यूला जबाबदार ठरत आहेत. गाई म्हशींचं पोट साधारण 200 लिटरचं असतं. त्यांना उघड्यावर सोडल्यानंतर प्लास्टिक पिशव्यांमधून टाकून दिलेलं अन्नपदार्थ पिशव्यांसह खाऊन टाकतात. अशा प्रकारामुळे 200 लिटरच्या पोटात साधारण 25% प्लास्टिक साचतं. प्लास्टिक पोटात गेल्यानं त्यांना वेदना होत असतात. एका शस्त्रक्रियेनं सगळे प्लास्टिक बाहेर निघालं असं होत नाही. पोटात काही गुंतागुंत असते, शस्त्रक्रियेद्वारे तिथे पोहोचता येत नाही. हा प्रकार टाळण्यासाठी दोनच पर्याय आहेत. एक, जनावरांना मोकळं सोडता कामा नये आणि दुसरं म्हणजे प्लास्टिक पिशव्यांमधून अन्नपदार्थ टाकू नयेत, असा सल्ला पशुवैद्यकीय चिकित्सक देतात.